नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील हरभरा, तूर व सोयाबीन बाजारभाव. दिनांक एकोणावीस मे दोन हजार चोवीस. शेतमाल हरभरा आवक पाचशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे सहा हजार दोनशे ब्याण्णव रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. तूर या ठिकाणी आवक चारशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार आठशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे बारा हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे बारा हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. सोयाबीन आवक सत्तावीसशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सर्वसाधारण आहे चार हजार पाचशे चाळीस. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.